नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपल्याला का नाही सोयाबीनची भुर्जी बनवायची. त्यासाठी एका भांड्यात पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यात सोयाबीन टाकायचं. इथं मी बारीक घेतल्यात, तुमच्याकडे जे उपलब्ध असतील ती सोयाबीन तुम्ही घ्या आणि दहा मिनिटासाठी किंवा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवा. नंतर आपण ते सोयाबीन काढून दोन पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे, असे पिळून एका भांड्यात काढून घ्यायचे. सोयाबीनला खर वगैरे असते ना, ती दोन पाण्यानं धुतल्यामुळं निघून जाईल. सोयाबीन पिळून झाले का नाही की थोड्या वेळासाठी आपल्याला सुकू द्यायचे. सुकलेले सोयाबीन आहे ना, नंतर ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. बघा आता मी मिक्सरच्या भांड्यात काढले, आपण ते बारीक करून घेऊया. यासाठी आपल्याला जे सोयाबीन लागणार आहे का नाही ते या पद्धतीनं बारीक केलेलं पाहिजे. लय बारीक पण करू नका, थोडंसं जाडं भरडं ठेवा. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी मिरची, आलं आणि लसूण ठेचून घेतले, टोमॅटो, थोडीशी हळद, गरम मसाला आणि गरजेपुरतं मीठ. आता आपण भुर्जी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅस चालू करून लोखंडी तवा त्याच्यावरती ठेवूया. तव्यामध्ये आपल्याला साधारण दोन पळी तेल टाकायचे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा आपला आता चांगला परतून झालाय. आता त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकूया. मी इथं लवंगी मिरची घेतली बरं का. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे जसं तुम्हाला तिखट आवडतं का नाही तसं तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण भुर्जी आहे ना थोडीशी तिखटच असलेली चांगली लागते. आपला कांदा मिरची भाजून झाली तेलामध्ये. आता थोडीशी हळद टाकूया आणि त्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. हा टोमॅटो पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, थोडा मऊसूद होईपर्यंत, जास्त शिजवायचा नाही त्याला, त्याच्यात फक्त थोडासा मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे चांगला. आपला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची चांगली परतून झाली. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आलं लसूण जे ठेचून घेतलं होतं ना ते पण टाकूया आणि एक मिनटाभरासाठी चांगलं परतून घेऊया. चांगलं परतलं का नाही की आल्याची आणि त्या लसणाची चव आहे ना भुर्जीला एक नंबरच ब बनवती आणि चव तर इतकी भन्नाट लागते का नाही की तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण जमल ही, इतकी सोपी आहे.
आता यात थोडासा गरम मसाला टाकून घेऊया, एक चमचाभर. चवीपुरतं मीठ टाकूया आणि मिक्सरला बारीक करून घेतलेलं जे सोयाबीन होतं ना ते पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आता मी इथं गरम मसाला वापरला आहे, तुमच्याकडं जो कुठला मसाला असेल, घरी केलेला असेल किंवा विकतचा असेल, कुठला पण मसाला असू द्या, तो थोडासा टाकायचा. आणि अगदीच मसाला नसला ना तरी हाय या साहित्यात आपण जी भुर्जी बनवतोय ना ती बनवली तरीसुद्धा ती भुर्जी एक नंबर लागते. फक्त ती बनवताना लोखंडी कढई किंवा लोखंडी तव्यात बनवा, म्हणजे त्याची चव लय भारी लागते. काय खावंसं वाटत नसेल किंवा तोंडाला चव नसेल तर अशा प्रकारची भुर्जी बनवायची, एकच नंबर बनती. भुर्जी आपली बनवून झाली, एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अशी गरमागरम भुर्जी आणि त्याच्यासोबत गरम गरम ज्वारीची भाकरी किंवा चपाती, आहा हा एकच नंबर लागती. तुम्ही पण बनवा आणि खावा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.